नमस्कार, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. व्लॉग बघणाऱ्या सगळ्या माझ्या गोड ताया, मैत्रिणी आणि बाकी सगळे तुमचे सहपरिवार, कुटुंबीय, नमस्कार. मी आजपासून व्लॉगची सुरुवात करणार आहे. माझं ऑलरेडी एक कुकिंगचं चॅनल आहे, पण माझी खूप इच्छा आहे की मला व्लॉग बनवायचे आहेत. त्यासाठीचा हा इंट्रो व्हिडिओ. माझा ऑलरेडी यूट्यूबवर दुसरं चॅनल आहे, पण मला व्लॉग बनवायची खूप इच्छा आहे खूप दिवसापासूनची, त्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुमची मदत मिळाली तर माझं चॅनल लवकरच ग्रो होईल. व्हिडिओमध्ये रोज मी काहीतरी नवीन माहिती द्यायचा प्रयत्न करेन. यूट्यूबर यूट्यूबचं शूटिंग करताना किती अडचणी येतात आणि तुम्हाला पण जर यूट्यूबर बनायचं आहे तर नक्की फॉलो करा. मी त्याची पण सगळी भरपूर माहिती ह्याच्यावर जमेल तशी टाकत जाईन. माझं ऑलरेडी एक चॅनल आहे, पण मला व्लॉग बनवायची खूप इच्छा होती की मला आवडतं बनवायला, पण त्याला वेळ मिळत नव्हता तेवढा, म्हणून आजपासून ठरवलं की आता आपण व्लॉग बनवायचे. रोज मी माझ्या आयुष्यातल्या छोट्या मोठ्या घटना, रोजचं रुटीन, त्याच्याबरोबरच एक यूट्यूबर आहे आणि मग यूट्यूबसाठीचा वेळ काढायचा आणि परत स्वतःचं सगळं घरातलं काम आवरून कसं करायचं, वेळ कसा काढायचा आणि शूट कसं करायचं, शूट करताना काय काय अडचणी येतात, सगळ्याची रोज थोडी थोडी माहिती मी टाकत जाईन. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची मदत मिळाली तर लवकर माझं चॅनल ग्रो होईल. धन्यवाद.